हॅलो फ्रेंड्स, आजच्या या व्हिडिओमध्ये आपण माहिती पाहणार आहोत जिल्हा परिषद सांगली गट क संवर्गातील सरळ सेवेने रिक्त पदे भरण्याबाबत जाहिरात प्रसिद्ध झालेली असून याविषयी माहिती आजच्या या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही आमच्या Education and sports या चॅनलला अद्याप सबस्क्राईब केलं नसेल तर मेगाभरती तसेच इतर भरतीविषयक संपूर्ण अपडेट्स मिळवण्यासाठी सबस्क्राईब करायला विसरू नका. पाहूया जिल्हा परिषद सांगली गट क संवर्गातील सरळ सेवेने रिक्त पदे भरण्याबाबत जाहिरात क्रमांक एक दोन हजार एकोणवीस, पदभरती सन दोन हजार एकोणवीस. जिल्हा परिषद सांगली यांच्या आस्थापनेवरील गट क संवर्गातील खालीलप्रमाणे रिक्त पदे भरण्याकरिता खुल्या व मागासवर्गीय प्रवर्गातील सरळ सेवा भरतीसाठी पात्र उमेदवारांकडून ऑनलाईन पद्धतीने अर्ज मागवण्यात येत आहेत. ऑनलाईन पद्धतीने अर्ज भरण्याची सुविधा W W W dot Mahapariksha dot G V dot in या संकेतस्थळावर उपलब्ध आहे. विभागाचं नाव आणि पदाचं नाव, आपण डायरेक्ट पदाचं नाव आणि रिक्त पदे पाहूया. कनिष्ठ अभियंता स्थापत्य आत आठ, कनिष्ठ अभियंता स्थापत्य पाच, कंत्राटी ग्रामसेवक सात, आरोग्य पर्यवेक्षक तीन, औषध निर्माण अधिकारी अकरा, प्रयोगशाळा तंत्रज्ञ एक, आरोग्यसेवक पुरुष फवारणी एकशे सहासष्ट, आरोग्यसेवक पुरुष सात, आरोग्यसेविका ए एन एम दोनशे एकोणचाळीस, विस्तार अधिकारी कृषी एक, बांधकाम विभाग स्थापत्य अभियांत्रिकी सहाय्यक सोळा, पर्यवेक्षिका जाहिरातीद्वारे सहा, विस्तार अधिकारी सांख्यिकी एक, एकंदरीत चारशे एकाहत्तर पदांसाठी ही भरती प्रक्रिया पार पडणार आहे. म्हणजे एकूण चारशे एकाहत्तर पदं या भरती अंतर्गत भरणार आहेत. ऑनलाईन अर्ज सादर करण्याचे वेळापत्रक, ऑनलाईन पद्धतीने अर्ज व परीक्षा शुल्क भरण्याची सुरुवात दिनांक सव्वीस तीन दोन हजार एकोणवीस रात्री दहा वाजलेपासून ते दिनांक सोळा चार दोन हजार एकोणवीस रात्री अकरा एकोणसाठ वाजेपर्यंत कार्यरत राहील. सविस्तर जाहिराती Mahapariksha dot G V dot in या संकेतस्थळावर उपलब्ध आहे. वरील पदाची सामाजिक समांतर आरक्षण न्याय पदाची माहिती, शैक्षणिक अर्हता व अनुभव, कमाल व किमान वयोमर्यादा, भरती प्रक्रिया शुल्क, ऑनलाईन अर्ज करण्यासाठी मार्गदर्शक सूचना, परीक्षेचे स्वरूप, निवड पद्धत, सर्वसाधारण अटी व शर्ती इत्यादी बाबतची अधिक माहिती Mahapariksha dot G V dot in या संकेतस्थळावर उपलब्ध आहे. तसेच डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये जी लिंक दिली आहे लिंकवरच्या व्हिडिओमध्ये सुद्धा सर्व माहिती उपलब्ध आहे, ते पाहायला तुम्ही विसरू नका. अधिक माहितीसाठी तुम्ही अजूनही आमच्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. त्याच पद्धतीनं लवकरच पुढील जिल्हा परिषदेतील रिक्त पदाची व्हिडिओ आपल्या चॅनलवरती येत आहे, तीही पाहायला विसरू नका. धन्यवाद.